नंतर आता पावसानं काहीसा ब्रेक घेतला आहे. महाराष्ट्रात सहा ते दहा जूनपर्यंत पाऊस बरसणार नसल्याचा अंदाज हवामान विभागानं.
नमस्कार, मी panjab Dakh. आज आहे एकतीस मे. मी जात आहे पैठणला आणि पैठणला या ठिकाणाहून मी म्हणलं होतं ना एकतीस मेला सूर्यदर्शन होणार, तर पाहू शकता सूर्यदर्शन झालं आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आज एकतीस मे पासून सहा जूनपर्यंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या, कारण की आता दोन दिवसात वापसा होणार आहे. शेतं तयार करून घ्या, कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीचे सगळे काम आटपून घ्या. सात जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. सात, आठ, नऊ, दहाला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना हळदी लावायचा त्यांनी हळदी लावू शकता, ज्यांना मूग पेरायचा मूग पेरायचा तर पेरू शकता, कारण की मूग पेरल्यानंतर उगवतं, जर लवकर पेरणी केली तर त्या मुगाला खूप चांगला उतार येतो. उडीद पेरायचं असलं तर ते देखील पेरू शकता, कारण की जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता एक एक फूट दोन फूट ओल आहे, इतकी ओल आहे, म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात द्या. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी, आपल्या महाराष्ट्राची पेरणी मी म्हणलं होतं ना सत्तावीस अठ्ठावीस जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या.